फायनान्शियल फ्रीडमसाठी फायनान्शियल स्टेबल होणं फार गरजेचं आहे. हॅलो एव्हरीवन, तर माझं नाव Vallabh Bothre आहे. तुम्हाला माहितीच आहे, मी इंजिनियर आहे, मी ऑथर आहे. तर आज मी तुम्हाला एक अशा 4 स्टेप सांगणार आहे. असे मी 4 तुम्हाला साईन सांगणार आहे जे तुम्हाला माहिती पडतील की तुम्ही फायनान्शियली स्टेबल आहात. प्रत्येकाला ऐकायचं आहे की नाही? कारण की हे जर 4 स्टेबल तुम्ही करत असेल तर तुम्ही फायनान्शियल स्टेबल आहात. I am not talking about that you are financial freedom, I am talking about that you are financially stable. ठीक आहे, तर आपण नंबर 1 पॉईंट हा आपण बघूया की तुम्ही प्रत्येक महिन्याला इन्व्हेस्ट करताय, जो तुमचा इन्कम आहे तो 5 ते 10% तुम्ही every month you are invest. तुम्ही प्रत्येक महिन्याला 5 ते 10% पैसे तुम्ही इन्व्हेस्ट करतायत कुठे ना कुठे, बरोबर. आता तुम्ही हा चेक करा की तुम्ही किती इन्व्हेस्टमेंट करताय. जर तुमची आज लाख रुपये सॅलरी असेल तर आज तुम्ही कमीत कमी 5,000 10,000 करताय का sir investment? Investment is different than insurance. तुम्ही ग्रो होण्यासाठी, इन्व्हेस्टमेंट ग्रो होण्यासाठी करतात, ठीक आहे. त्याच्यासाठी तुमच्याकडे तुम्हाला सेव्हिंग हॅबिट पण लागेल. तर पहिला साईन काय की तुम्ही you are investing 5 to 10% of your income. Me salary नाही बोललो, बिझनेस असो या जॉब असो, काही असो, पण तुम्ही 5 ते 10% तुमच्या पैशाचा इन्कमचा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय. हा नंबर 1 साईन आहे. सेकंड, तुम्ही अशी you can handle a large purchase without borrowing from others. आता ह्याचा अर्थ काय, तुम्ही कोणतीही वस्तू, मोठी वस्तू ही तुम्ही इझिली विकत घेऊ शकता, परचेस करू शकता विदाउट बॉरोईंग आणि मनी. आता बॉरोईंग म्हणजे कसं आहे, क्रेडिट कार्ड हा एक you are like borrowing money from bank, right आहे. तर तुमच्याकडे फायनान्शियल स्टेबल मी का बोललोय की का तुम्ही इझिली, फॉर एक्झाम्पल आता तुमची रिक्वायरमेंट, मी इलेक्ट्रॉनिक गाय नाही आहे नंबर 1, मला इलेक्ट्रॉनिक बिलकुल आवडत नाही, कारण की इलेक्ट्रॉनिक एक अशी असेट आहे जी डेप्रिशिएटिंगमध्ये जाते. जोपर्यंत मला ती यूज नाही आहे, जोपर्यंत मी प्रॉपरली यूज नाही करू शकत तोपर्यंत मी विकत घेत नाही आहे. तर तुम्हाला सांगायचं, आज जर मला घ्यायचं असेल, जर मला गोल्ड वगैरे घ्यायचं असेल, काही काही गोष्टी असेल, तर मला तिकडे मी 50,000 टाकेन, कारण की तो ग्रो होतो. जसे की काही वर्षापूर्वी मी माझ्यासाठी रिंग घेतली आहे, राईट आहे, 30,000ची घेतली आहे, आज तिचा भाव 40,000 आहे, ठीक आहे. तर सेकंड पॉईंट काय की तुम्ही लार्ज परचेस विकत घेता विदाउट बॉरोईंग मनी. हा एक सेकंड साईन आहे जो फायनान्शियल स्टेबल आहे. तिसरा आहे तुम्ही making extra money on the other side.
म्हणजे अदर दॅन तुम्ही बिझनेस करताय, अदर दॅन तुम्ही जॉब करताय काही, पण तुम्ही कशा ना कशा तरीकेने तुम्ही एक्स्ट्रा मनी जनरेट करताय. हा एक फायनान्शियल स्टेबलचा हा तिसरा साईन आहे. आणि चौथा लास्ट आहे, तुमचा नेटवर्थ प्रत्येक वर्षाला वाढतोय. नेटवर्थ म्हणजे काय? नेटवर्थ म्हणजे तुम्हाला जर नेटवर्थ माहीत नसेल तर नेटवर्थ is like तुमची असेट, आतापर्यंत जी असेट आहे आणि आतापर्यंत तुम्ही लायबिलिटीज घेतलेले आहे. लायबिलिटीज म्हणजे त्याचा लायबिलिटीचा एक प्रकार म्हणजे कर्ज, तुम्हाला एक देणं आहे कोणाला तरी. तर जेव्हा तुमचा असेट वजा लायबिलिटीज केलं तर तुमचा नेटवर्थ आहे. तर जेव्हा तुमच्याकडे प्रत्येक वर्षी तुमचा नेटवर्थ वाढतोय, हा एक साईन आहे की तुम्ही फायनान्शियली स्टेबल आहात. आणि बेसिकली फायनान्शियल फ्रीडमसाठी फायनान्शियल स्टेबल होणं फार गरजेचं आहे, राईट आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितोय की जर तुम्ही लवकरात लवकर, जर तुम्ही मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे जर ह्या तुम्ही हॅबिट्स, चांगल्या हॅबिट्स जर लावल्या नाही तर तुम्ही फार प्रॉब्लेम होणार तुमच्या लाईफमध्ये. जर तुम्ही हे पुढचे 6 महिने, पुढचा 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष जर तुम्ही तुमच्या फायनान्शियल फ्रीडमसाठी जर तुम्ही हार्डवर्क नाही केला तर I will surely write it. तुम्ही पेनाने लिहा तुमच्या बुकमध्ये की you will work till you die. तुम्ही पुढचे 30 वर्ष तुम्ही काम करत राहाल. तुम्ही तो मरसपर्यंत तुम्हाला काम करायचं आहे, बरोबर. तर ह्या ज्या एक हॅबिट्स आहेत, हॅबिट्स खूप इम्पॉर्टंट आहेत. कारण की आज जे बोलतायत ना की आज आपण क्रेडिट कार्ड मारणं ही एक हॅबिट झाली आहे. आपल्याकडे पैसे नाही आहेत, पण एक ते बोलतात ना टेम्पररी एक सॅटिस्फॅक्शन भेटतो की माझ्याकडे पैसे नसताना मी विकत घेतला. होम लोन ही एक हॅबिट झाली आहे लोकांना. या सगळ्या बोलतात ना वाईट हॅबिट झाल्या आहेत. तुम्ही कर्ज घ्या, but just to increase your asset, not for increasing liabilities. तुम्ही कर्ज घ्या, तुमची मालमत्ता, तुमचा असेट वाढवायला घ्या. लोक बिझनेसमध्ये 10-10% कर्ज घेत आहेत, पण ते 15-15% आणतायत. पण तुम्ही कर्ज घ्या तुमच्या ॲसेट वाढवण्यासाठी, ना की लायबिलिटीज वाढवण्यासाठी. आणि बघा तुमचा नेटवर्थ हा वाढतच जाणार. हा दोन टाईपनी वाढतो. एकतर तुमचा नेटवर्थ तुम्ही एक्स्ट्रा इन्कम जनरेट करता तेव्हा तुमचा नेटवर्थ वाढतो, नाहीतर तुमची लायबिलिटीज कमी करता. तर नेटवर्थ हा वाढलाच पाहिजे, कारण तुम्ही नेगेटिव्हमध्ये गेलात तर खूप प्रॉब्लेम होणार. पहिला फायनान्शियल स्टेबल होण्यासाठी टार्गेट करा.
कळलं? आणि लॉंग टर्म म्हणजे मोठा गोल पकडू नका. तुम्हाला जर आज आता फॉर एक्झाम्पल मी कुठला तिसरा पॉईंट गेला, मेकिंग एक्स्ट्रा मनी. आता मेकिंग एक्स्ट्रा मनी तुम्ही पहिले 10 रुपये कसं काढताय ते बघा. Focus on 10 rupees only. कसे मी 10 रुपये मला भेटू शकतात. फक्त तुम्ही ते बोलतात ना की महिन्याला तुम्हाला 50,000 एक जागेवरनं पाहिजे, 50,000 सोडून द्या. तुम्ही पहिले 10 रुपये कसे आणू शकता त्याच्यावरती फोकस करा. त्यानंतर पहिले 100 रुपये कसे आणू शकता त्यावरती फोकस करा. अचीव्ह करा. पहिले पहिले 1000 रुपये कसे आणू शकतात, पहिले 10,000 कसे आणू शकतात, ह्याच्यावरती फोकस करा. फोकस छोट्या शॉर्ट टर्म वरती फोकस करा, लॉंग टर्म वरती ठीक आहे, लॉंग टर्म वरती तुम्हाला प्रॉब्लेम होणार मग, राईट आहे. तर हे जे आजचे जे चार साईन आहेत, हे फायनान्शियल स्टेबिलिटी ही सवय लावा. जसे तुमच्या आई वडिलांनी शिकवलं आहे की प्रत्येक दिवशी दात घासायचे, ही एक इन्व्हेस्टमेंट आहे तुमच्या दातांवरती. प्रत्येक दिवशी तुम्हाला आंघोळ करायची, एक इन्व्हेस्टमेंट आहे तुमच्या बॉडीवरती. प्रत्येक दिवशी तुम्हाला एक्सरसाइज करायची आहे, ही प्रत्येक दिवशी तुमच्या फिजिकल मेंटेनन्ससाठी तुम्हाला ही हॅबिट लावलेली आहे तुमच्या घरच्यांनी. तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे, ही एक मेंटल तुमच्या माइंडची एक्सरसाइज आहे. It is the food for your mind. Meditation is the food for your mind. Healthy body rest on healthy mind. याचा अर्थ काय, तुमची जी हेल्थ आहे, हेल्दी जी बॉडी आहे ना, ही कशावरती असते, तुमच्या हेल्दी माइंडवरती. ठीक आहे. तर असेच I hope हे तुम्हाला 4 साईन तुम्हाला कशा ना कशा तरीकेने तुम्हाला हेल्प केले असतील आणि हे लवकरच तुमच्या लाईफमध्ये हे इंटिग्रेट करा. खूप गरजेचं आहे फायनान्शियल. एक लक्षात ठेवा, जर तुम्ही आत्ता 6 महिने पुढच्या 1 वर्षामध्ये जर तुम्ही फायनान्शियल फ्रीडमसाठी नाही हार्डवर्क केला तर तुम्हाला पुढचे नेक्स्ट वर्ष मेहनत करावं लागेल. Choice is in with your hand. तुमच्याकडे चॉईस आहे तुम्हाला काय करायचं. ठीक आहे. I hope हा माझा व्हिडिओ आवडला असेल. मी असेच व्हिडिओ तुम्हाला शेअर करत राहीन. ठीक आहे. मी आत्ताच ही जर्नी स्टार्ट केली आहे. आधी मी ऑफलाईनमध्ये लोकांना हेल्प करत होतो, पण मी आता ऑनलाईनमध्ये करतोय आणि लोकांना हेल्पफुल आहेत. तर मी असे तुम्हाला व्हिडिओ शेअर करेन. तुम्हाला जर माझे व्हिडिओ मिस नाही करायचे असेल तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. मी माझे व्हॉट्सअपमध्ये मी प्रायव्हेट कम्युनिटी ठेवलेली आहे, जिथे मी I am sharing a day to day message पाठवतो, पॉझिटिव्ह मेसेज पाठवतो कसे आहेत. तर मी हे नेहमीच, जर तुम्हाला फायनान्शियल फ्रीडम व्हायचं असेल तर माझ्याबरोबर एक वर्ष बरोबर राहा. ठीक आहे. Thank you very much. God bless you. Bye.